विटा पोलीस अधिकाऱ्यांची तसेच DB पथकाची उल्लेखनीय कामगिरी. चोरट्याकडून 20 मोबाईल हस्तगत, पोलिसांचे समाजातून कौतुक.
आनंद होतोय. पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेब यांनी क्राईम मीटिंगमध्ये सांगितल्याप्रमाणे जेवढे मिसिंग मोबाईल घाळ होतात त्यांचा तपास करण्यासाठी आमच्या विटा पोलीस स्टेशनचे DB पथकाने जवळपास 20 गुन्हे सायबर सेल सांगली यांच्या मदतीने IMI tracing करून डिटेक्ट करण्यात आलेले आहेत. तर त्याप्रमाणे सदरचे 20 मोबाईल हँडसेट माननीय आमचे SDPO Vipul Patil साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज रोजी आम्ही फिर्यादी यांना देत आहोत. धन्यवाद.
मोबाईल गेला होता, काय सांगा माहिती?
माझे नाव गुणवंत शिवाजी कुंभार, विटा. माझ्या दुकानातून माझा मोबाईल घेतला. मी विटा पोलीस स्टेशनला कंप्लीट केली होती. तिने मला मोबाईल शोधून 2 महिन्यात दिला, त्याबद्दल धन्यवाद. विटा पोलीस स्टेशनचे धन्यवाद.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली होती? आज सापडला, आनंद आहे?
आनंद आहे मला.
हां.
माझा मोबाईल हरवलेला कारव्यामध्ये. विटा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली. त्या टायमाला दुःख वाटत होतं, वाटत होतं गावत नाही का काय फोन, पण आता गावला, त्याचा आनंद आहे आपला. विटा पोलीस स्टेशनचे आभार, मोबाईल हुडकून दिल्याबद्दल धन्यवाद.
काय होतं मोबाईलमध्ये महत्त्वाचं?
महत्त्वाचे नंबरच ते कॉन्टॅक्ट नंबर होते, कामाचे नंबर होते.
मोबाईल गेल्यावर काय अवस्था झाली होती?
काय घरचे ओरडत होते, काय कर.